पक्षामध्ये ज्याची गोची होते ते फाउंडेशन चालवायला लागलेले, समजलं ना?
बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या प्रयत्नातून सायन पनवेल महामार्गावर होणाऱ्या रखडलेल्या उड्डाणपुलाच्या बाबत माहिती देण्यासाठी आमदार मंदा म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी बोलताना माझ्या प्रत्येक कामात आडकाठी करण्याचं काम या लोकांनी केल्यानं विकास कामे रखडली आहे. तसेच तुम्ही नारळ फोडून तुम्हाला तिकीट मिळत नाही आणि इथे माझे तिकीट स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पक्क केल्याचं देखील मंदा म्हात्रे यांनी सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे गणेश नाईक आणि संदीप नाईक यांना टोला लगावलाय. तसंच ज्यांची पक्षात गोची होते ते आता फाउंडेशन चालवत असल्याची खरमरीत टीका देखील आमदार मंदा म्हात्रे यांनी केली.
पक्षश्रेष्ठी रोजच्या बातम्या बघून खरं सगळं माहिती आहे. तिकीट तर माझी जाहीरच झालेली आहे. त्या दिवशी माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटीलजी यांनी आम्ही सगळे आमदार बसले असताना सांगितलं की नाईक आणि म्हात्रे भांडतात, तर हे तिकीट आमच्या माथाडी कामगारांना द्या, नरेंद्र पाटलाला. त्यावेळी आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं यावेळी आमच्या मंदाताई म्हात्रेच लढणार आणि एकोणतीसचं काय ते बघू. मी जाहीरच आहे, मी जाहीरच आहे, तुम्ही लिहित नाही तर ती मला खंत आहे की मी दहा वेळा स्वतः सांगते, माझ्या नेत्याचं नाव घेऊन सांगते, तरी पण तुम्ही लिहित नाही आणि मग कुठून पुसकी बातमी आणली तर लगेच लिहाल. मी स्वतः सांगते ना आमदार की माझे तिकीट जाहीर आहे म्हणून. माझा नेता माझ्यावर करेल कारवाई जर मी चुकीचा बोलत असेल तर. जाहीरपणे तेही बोलले आहेत. प्रसाद लाड होते, दरेकर होते, सगळे आमदार होते, मी होती. आपण नरेंद्र पाटलाला विचारू शकता.
बेलापूरच्या एका कार्यक्रमामध्ये तुमच्या प्रचाराचा नारळ फोडला. बातमी झाल्यानंतर तो प्रकार असे कितीतरी नारळ फोडले जाते, परंतु वेळ आल्यानंतर.
अहो तुम तुमचे नारळ फुटून तुम्हाला तिकीट नाही मिळत आहे. इकडे बघ. तुमचे नारळ फुटून तुम्हाला तिकीट मिळतात का? एकोणीस मध्ये काय सांगितलं होतं? तिकीट आमचीच आहे. भारतीय जनता पार्टी एक असा पक्ष आहे, तो काम बघतो, विकास काम बघतो, चमचेगिरी बघत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार फिक्स आहे इथं. त्यामुळे कोणी किती आलं, मी तर म्हणते सगळ्यांनी उभे राहा. दोन वेळा सतरा सतरा होतं, मंदा म्हात्रे नावाची खतरा होती, आता सतराला पुन्हा मंदा म्हात्रे खतरा आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.